ऊन पडलंय ना पोरा म्हटलं पण सगळं आहे ना हे गोटा साफ करून घेऊ. हो,
कवर तू बारीक पोरावानी खेळत झालं झालं.
पाऊस झालता तरी पण नाही काय झाला रे लई. सोन्याचा ट्रॅक्टर तर इझिली येईन इथपर्यंत. एक दोन सहा वापर ना कापून घेऊन जाऊ सगळं. याला चांगलं तयार केला आम्ही राव, पण याला पळवायच्या घाटात पण आमच्या इथे नुसता पाऊस आहे राव, सगळ्या घाटात वल्लय, पळवायचं तरी कसं काय मग. जमीन एवढी भारी आहे ना, एक जरी पाऊस आला ना काय ते डोंगर आहे वरती, तिथून आका स्लोप आहे, आखी काळी माती. एक जरी पाऊस आला ना अख्खं आहे ना जमिनीतून जिरून पाणी डायव्हिर ना ते सगळ्या, तर एवढं पाणी आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आहे ना एक साडेबारा वाजले ते आम्ही चाललो रानात आपल्या मका आणायला. मका आहे ना जास्त आणायची, सोन्याचा ट्रॅक्टर घेतलाय आणि सोन्याचा घेतलाय, याने याला कापायचं मका पटापट. फोन कोणाचा येतोय आपल्याला, यांनीच कापायची. वेळेने लय टाइमपास होईल. हे कोयता सोन्याचा यांनी पटापट कापून आणू अख्खा चारा. यांना पाणी पाणी पाजलं होतं बारा वाजता, यांना काल रात सकाळी मका टाकली नाही, मग कडबास टाकला रात्री पण यांनी मका कडबास टाकला मी यांना. हिरवं नव्हतंच आपल्याकडं. याला चांगलं तयार केला आम्ही राव, पण याला पळवायच्या घाटात पण आमच्या इथे नुसता पाऊस आहे राव, सगळ्या घाटात वल्लय, पळवायचं तरी कसं काय मग. आणि आजचं बांधकाम स्टॉप केलेलं आहे, फक्त आता चार पाईप आणायचे स्क्वेअर ट्यूब, रात्री चार आणले अजून. मग स्ट्रक्चर बांधून घ्यायचं, तर ही पण वाळण पाईप पण सेट होतील आणि नंतर काय स्ट्रक्चर बनवायचं आज रात्री, आणि पत्रे उद्या लावू म्हणलं मग. आणि एक दिवस याला लागन इकडं टाकलायला मुरुम, तिकडं टाकलायला स्लोप, परत हे टाकी इकडे घ्यायची, हे काढायचे, इथं मुरुम टाकायचा, बरीच काम आहे. आणि दोन दिवस एक दिवस दोन दिवस आपल्याला धुमस मशीन लागन लावायची, म्हणजे अजून मोठा मोठा पाच एक दिवस जाते राहून. हा पाईप जरा सेट नव्हता बरं का, हा पण सेट झाला अख्खा. ओके चला संघर्ष करू आज. इथंच गाडी लावू आपण, पाय पाय जाऊ माझा इथूनच संघर्ष इथूनच करा दादा. लेवल नसेल झाला आहे ना, लेवल नाही व्हायला पाहिजे रे, नाही तर आपदा होईना आपली, रडायची पाळी येईन. चला बांधा बांधा जायचं ना आता.
गावात लावायचे राव, सारे बिरे पाडून ठेवल्यात, काय नियोजनच होत नाही. अरे त्या नियोजनच व्हायना राव. मी आजच उठलोय नऊ वाजता, खाली आले वासरांच्याकडं. नऊ वाजता गोट्या आलतो, गोट्या नऊ वाजता आलो, आंबवून टाकलं, शेण जाडून घेतलं, डायरेक्ट बारा साडेबाराला पान दाखवलं मी. आज लय वाईट टाकलं तर झोपच होत नाही राव. पाडल्या पाडल्या झोपीच रे, एवढं बेकार होतंय. पाऊस झालता तरी पण नाही चिखल आला रे लई. सोन्याचा ट्रॅक्टर तर इझिली येईन इथपर्यंत. एक दोन सहा वापर ना कापून घेऊन जाऊ सगळं. एक आठवडाभर टेन्शन नाही मग आपल्याला. दाबून मका चारायची डायरेक्ट. पहिले वाईट लय जमतंय राव. हो इथून तिथपर्यंत अख्खं का मग अर्धा सारा कमी कापला आम्ही. हो इथं रचले सोने ट्रॅक्टर घेऊन तावईन. एकटा झोपलो असतो मी आतापर्यंत, एक दीड तास लावला असता. जरी ते संग होता म्हणून लवकर झालं आपलं. सोनीन ट्रॅक्टरने भरायची आणि लगेच नेऊन घेऊन आत टाकून द्यायची. मग एवढा चिखल आहे तरी कमी चिखल आहे ना, हे काहीच नाहीये. हो इथं थोडी पडली हिरवी मग काय तेच मला काय नाही प्रॉब्लेम येईल. आणि तिकडे पण थोडी पडलेली आहे, पण तिचं पण एवढं काय नाही. आता एक सारा राखा कापून न्यायचं परत दुसऱ्या वेळेस. ही मका जवळपास आहे ना एक आठवड्याभर चालू ना आम्हाला, आहे ना रे? नाही तर माझ्या आणि चार चार दिवस चालेल तर लय आले. पाणी प्यायचं राव, तहान लागली. विहिरीचं पाणी मोटर चालू करू. आलं का बघ रे, जोरात येईन बघ. पाणी लय वाढलं विहिरीला. अरे मासं पण लय आलं रे. अय उतर मासं टाकलं वाटतं त्याच्यात. तहान लागली येड्या बेकार. जमीन एवढी भारी आहे ना, एक जरी पाऊस आला ना काय ते डोंगर आहे वरती, तिथून आका स्लोप आहे, आखी काळी माती. एक जरी पाऊस आला ना अख्खं आहे ना जमिनीतून जिरून पाणी डाय विहिरीला ते सगळ्या ज्या विहिरीला पाणी चाललं नसेल ना त्या त्याला पण पाणी येतं आता पावसाळ्यात. आता असे फक्त दोन पाऊस झाला असेल फक्त, आणि ते पण एक तास तासभर पडलेलं आहे, तर एवढं पाणी आलेलं आहे. आता कोणतरी पाणी दिलं असेल ना, ती फुल भरला असेल का कितालापर्यंत भरला असती. सोन्या येतो का नाही काय माहित राव. पाटक्यात ते लोड करूया मका आणि जाऊ दे मग. एवढं गाळ नाही इथं, पण वाळलंय सगळे. ट्रॅक्टर आलाय.
रिवर्स आणलं, रिवर्स आण चालणार त्या. मग चाल, आता इथून संघर्ष करायचा, आत टाकायचे. हा बाई,
नको म्हणता. हे गाण कोण मारीन
ऊन पडलंय ना पोरं म्हटलं पण सगळं आहे ना, हे गोटा साफ करून घेऊ. अहो, जवळपास वर्ष आलं साफ नसून गेला बाई. तिकडं तर लय डायरेक्ट थर बसलाय रे शेणाचा इथं. सकाळी लय संघर्ष केला मी, मला एक तास लागला इथं झाडून पुसून घ्यायला, लय वल्ल आलं तर वाईट. आपल्याकडं मशीन पण होती, असं जुगाड केलं. अरे पाणी चालू केलं असं. टाकीत पाणी आहे बरंच, एवढं पाणी टाकीत. नंतर चालू कर- टाकी भरू आपण तिकडे सारखं आणि टाकी आपल्याला कोपऱ्यात. दोन्ही काम एकत्र संघच होऊन जातील. मग म्हणलं एक तासभर तर नुसतं गोटात धुवायला, नंतर वासर धुवायला अर्धा तास लय आला आपल्याला. आज काम सगळं फिनिश होऊन जाईल. पण वर
साबण लावा जरा.
आमचे ना गोठात आम्ही वासर आणि गोठात धुतो ना, पाणी कमी पडले नेमकं टाकीतले पाणी कमी राहिले. पोरं म्हणली ना चालू चालू करून आलो तर तुम्ही धुवून टाका गोठा. पाच मिनिटात टाकी भरते आपली.
Two thousand years later.
टाकी भरली, फुल भरली टाकी, गोठ झालो वरती. मग एवढं धुतलंय नग, एवढा गोठा धुतलेला आहे, गोठा धुतला. आता फक्त वासर धुवायच्यात. आपला खुन्नसला घेतला धुवायला आता.
कवर तू बारीक पोरावानी खेळत झालं झालं.
<laughs>
व्हिडिओ करते ना तुमचा मोबाईल काय शिन मध्ये टाकी.
काय करीन?
शिन शिन भरून तुमचा मोबाईल शिन पहिलं.
<laughs> इकडे खाली कशाला आला तू? पेप्सी खायला?
नाही. हा.
काय खोटारड्या. मामाची करायची तुला?
जायचं.
किती वाजता?
चार वाजता.
चार वाजता? आता तर सहा वाजले.
नाही वाजले.
वाजले रे.
नाही वाजले, कानाखाली हाणून.
अ?
कानाखाली हाणून ना.
थांब,
बड़ा हरामी हो बेटा।
सांगू भूत्याला.
सांगा.
थांब थांब, भूत्याला सांगतो. सांगू आ?
नको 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 नको.
आला का जागे हो? इथलं कोण? ए, त्याचं नाव सांग पलीकडच्याचं काय? एक नंबरचं नाव सांग काय त्याचं काय?
मुन्ना.
हे मधली कोण आहे?
लक्ष्मी.
आणि ह्यो
ल अं, कोणतं आहे त्याचं नाव?
काय नाही?
खुन्नस.
आ गुड बॉय. आ चला घरी.
तुम्हाला माम मामासोबत सोडून नाही जाणार.